विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यावरती उदय सामंत यांनी घूमजाव पाहायला मिळाला. वडेट्टीवार उपमुख्यमंत्री पदास शिंदेना भेटले असं बोललेलो नाही, वडेट्टीवार यांनी शिंदेंच्या संपर्कात असू शकतात असंही बोललो. माझी आडकाठी येत असल्यानं वडेट्टीवार यांच्याकडून बदनामी सुरू आहे असं सामंत यांनी म्हटलं. अहिल्यानगर ब्रेक विजय वडेट्टीवार उपमुख्यमंत्री पदासाठी Eknath Shinde यांना भेटलेलो होतो हे मी बोललेलो नाही असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी वक्तव्य केलेलं आहे.
विजय वडेट्टीवार साहेब हे माझ्याबद्दल असं बोलले की उदय होणार आहे असं ते बोलले. मी त्याच्यावर असं बोललो की विजय वडेट्टीवार देखील शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये असू शकतात. कदाचित शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये असताना माझी त्यांना आडकाठी वाटली असेल म्हणून ते माझी बदनामी करतायत, हे माझं असं स्टेटमेंट आहे. विजय वडेट्टीवारांच्या बाबतीमध्ये, उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये काहीही मी बोललेलो नाही. त्यामुळे बाकीचे त्या स्टेटमेंटवर काय बोलतात त्याला मी जबाबदार नाही.